सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
Ajinthabudhhvihar Dhag YouTube channel.
मन वढायं वढायं असं जे फिरतं रानावनात. एका चांगल्या कवीने कल्पना केलेली आहे मनाची की मन हे स्थिर नसतं, मन हे चंचल असतं. तर सुख समाधानासाठी केलेले चिंतन या विषयावर मी आज बोलणार आहे. तर सर्वात प्रथम मन, कालचा विषय जो सांगितला होता मनाचा, तर कल्पना करा मन एक खळखळणारा असा झरा आहे आणि त्या खळखळणाऱ्या झरामध्ये जसं त्या पाण्यासोबत आलेली वाहून आलेली घाण म्हणजेच पालापाचोळा, दगड, माती तर त्या खळग्यात जाऊन बसते. तसंच आपलं मनाचं आहे. मन हे सर्व प्रकारे चंचल असून इकडं तिकडं फिरतं आणि त्या खळगा म्हणजे मनात आलेले विचार, वाईट विचार, चांगले विचार, तर त्या खळगा आपल्याला भरून काढणं आहे. म्हणजेच काय करणं आहे, आपल्या मनाचे विचार हे शुद्ध करणं आहे. त्या शुद्ध विचारासोबतच आपलं जीवन हे प्रगतशील करणं आहे. तर बघा, मनाला स्वच्छ करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम मी काल सांगितलेल्या प्र प्रमाणे आनापान करायचं आहे. आपले विचार हे प्रबळ ठेवायचे आहे की जसं आपले विचार हे निरभ्र अशा ढगाप्रमाणे पाहिजेत, जिकडे हवा येईल तिकडे आपले विचार पांगले गेले पाहिजेत. विचारावर जर स्थिर राहिलो आपण तर त्या बंद. निसर्गाने इतकी छान अशी पृथ्वी बनवलेली आहे, त्या पृथ्वीवरती झाडे झुडपं, मनुष्य, प्राणी मात्रा निर्माण केलेले आहे. तर बघा, निसर्ग कधी कृत्रिमरित्या त्यावरती काही करतं का? तर नाही. झाडे जसे उगले त्या अवस्थेतच ते जिवंत राहतात. प्राणी मात्रांना जे जीवन आहे ते निसर्गाच्या सानिध्यात राहूनच जीवन जगतात. मनुष्य सुद्धा तसंच निसर्गाने बनवले आहे मनुष्याला, परंतु मनुष्य हा निसर्गाच्या नियमाविरुद्ध वागतो म्हणून त्याच्या मनाला दुःख होतं. तर निसर्गाच्या नियमाविरुद्ध वागणं हे योग्य आहे का? धम्म आपल्याला निसर्गाच्या विरुद्ध वागण्यास प्रवृत्त करतो का, सांगतो का? नाही. म्हणून धम्माचे आचरण केल्याने आपल्याला मनाला आणि नैसर्गिकरित्या आपल्याला पडणाऱ्या प्रश्नांना निसर्गच उत्तर देईल, मनाच्या द्वारेच आपल्याला ते उत्तर मिळेल. म्हणून आपल्या या मनाला काबीज करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करायचा आहे आणि जेवढे आहे तेवढ्यातच सुख समाधान मानले पाहिजे. तर आपले विचार हे निर्भराच्या ढगाप्रमाणे ठेवा. जसे जसं वारं येत तसं तसं ते ढग चारही दिशांना फिरतं, म्हणून आपले विचार चारही दिशेने फिरवा. एकाच विचारावर जर ठामपणे असलं तर त्यातून दुःख निर्माण होईल. दुःख निर्माण झालं म्हणजे तुमच्या चित्ताला, तुमच्या मनाला खूप वेदना होतील आणि त्या वेदना बाहेर काढण्यासाठी तुम्हाला काया वाचा मनाने दुरुस्त भावनेने तुम्हाला मारा जे आहे मारा त्याच्यावर प्रभुत्व करल आणि तुम्हाला वाईट विचार सोसवतील. म्हणून आपण आनापानाला सुरुवात करायची आहे आणि मनातले विचार शुद्ध करण्याचा प्रयत्न करायचा आहे. विशेष दुसरं सांगायची बाब अशी की आपण केलेले कार्य, या कार्याला शंभर टक्के आपल्याला प्रतिसाद मिळतो का? समाजामधून, वैयक्तिक समाजाकडून जी अपेक्षा ठेवतो किंवा आपल्या मित्रमंडळीकडून जी अपेक्षा ठेवतो त्या अपेक्षेला ते पूर्ण उतरत नाही, शंभर टक्के प्रतिसाद मिळत नाही. त्यातून दहा टक्के आपल्या चांगल्या कामाला प्रतिसाद मिळतो आणि त्या दहा टक्क्यामध्येच आपण विश्वास संपादन करून आपण आपल्या हर्षोल्लास करतो. त्या हर्षोल्लासाला आपण गर्व अहंकाराचा जर रंगरूप चढवलं तर ते तुमचं कार्य फलित ठरणार नाही. आणि नव्वद टक्के जे कार्य जे असतं ते कार्य आपण निसर्गाला दान केलं पाहिजे. आपण आपलं मन हे हिऱ्यासारखं आहे, परंतु आपण ते हिऱ्याला न घासता न चमकवता आपण त्या धुळीला साफ करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून अगोदर आपल्या मनासारख्या हिऱ्याला पहिले चकाकी द्या, धूळ ही आपल्या आप निघून जाईल. तर सर्वप्रथम आपल्याला कार्य करण्या करायचे आहे ते म्हणजे बुद्धांचे विचारांचे, बाबासाहेबांच्या विचाराचे यावर चकाकी आणण्यासाठी आपल्याला समतोल असा कार्यक्षेत्रात काम करायचं आहे. सर्व समाजाला बांधून आपल्याला कार्य करायचं आहे. तद्वतच मनाला जर पटत असेल तसेच कार्य करा. उगाच इकडं तिकडं खोटांड करून मी असं कार्य करतो, मी असे कार्य करून राहिले तर असं करू नका. लोकांना दाखवण्यासाठी कार्य करू नका. म्हणजे तू जे तुम्ही लोकांना दाखवसाल त्यातून तुम्हाला प्रतिसाद न मिळाल्यामुळे आणखी तुमचं मन दुखवले जाईल आणि त्याला प्रतिसाद मिळाला मिळणार नाही. म्हणून शंभरातून दोनच टक्के चांगले काम करा, परंतु ते मनाला समाधानी असे काम करा. म्हणून मनाला प्रवाहात आणण्यासाठी सर्वप्रथम आपण बुद्धांच्या विचाराला शरण जायचं आहे, आनापान सुरू करायचे आहे आणि योग्य रीतीने आपलं मार्गदर्शन करायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajinthabudhhvihar Dhag YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.